त्या जुल्फिकार खानाला आपण मदत करायला नको होती महाराज. संताजीराव, आमचा आणि जुल्फिकार खानाचा अंतस्थ सुलूक झाला आहे. आपल्या वहिनी साहेब आणि शाहूराजे बादशहांच्या कैदेत आहे. पण महाराज, मी म्हणतो हा सुलूक आपण मोडून टाकू. अजून सुद्धा वेळ गेली नाही. संताजी, या राज्याचे छत्रपती आम्ही आहोत. जो काही निर्णय आम्ही घेतलाय तो विचारपूर्वकच घेतलाय. आम्ही काही तानुले बाळ नाही. मुघली लष्करात अन्नधान्याची मोठी टंचाई निर्माण झाली. मुघलांना धान्याचा एकही कण मिळणे अशक्य झाले. किल्ल्यातील मराठ्यांना मुघलांच्या कठीण परिस्थितीचा अंदाज आला होता. बाहेरून मुघली वेढ्यात रसद येईनाशी झाली. मुघलांनी जिंजीच्या किल्ल्याभोवतीचा वेढा उठविला. आता त्यांच्यावरच मराठ्यांच्या अगोदरच्या हल्ल्यांचे संकट कोसळले. किल्ल्याला वेढा देणाऱ्या छावणीतील मुघली सेनेला बाहेरून मराठ्यांनी वेढा दिला. या सेनेचे नेतृत्व धनाजी जाधव करत होते. त्यांच्या हाताखाली वीस हजार सैन्य होते. मराठ्यांच्या मानाने मुघली सैन्य अतिशय तोकडे होते. त्यामुळे मुघलांची बाजू अजून लंगडी पडली. जुल्फिकार खान आपल्या सैन्य व सरदारांसह वांदिवाशला निघाला. तो रात्री वांदिवाशला पोहोचला. खानाजवळ फक्त बाराशे सैनिक होते. मराठ्यांच्या संकटांना अशा प्रकारे तोंड देत देत मुघलांची फौज जिंजीच्या तळावर पोहोचली. उपासमारीने पेकाळलेल्या मुघली छावणीस आलेली ही रसद फार दिवस पुरली नाही. लढण्याला अवसान राहिले नाही आणि मुघलांना मराठ्यांसमोर टिकून राहण्यास आणि त्यांच्या हल्ल्यातून वाचून पडण्यास शक्तीही राहिली नाही. निरुपाय होऊन खान पिता पुत्राने राजाराम महाराजांकडे दयेची याचना केली. जिंजीच्या किल्ल्यासमोरून माघार घेऊन वांदिवाशला सुखरूपपणे जाण्याची परवानगी मिळावी म्हणून जुल्फिकार खानाने आपले दूत किल्ल्यात पाठवले. यावेळी संताजी घोरपडे मुघलांच्या रसद तोडण्याच्या कामगिरीवर बाहेर गेले होते. छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीपुढून मुघलांना वांदिवाशला सुखरूपपणे माघार घेण्याची परवानगी दिली. जुल्फिकार खानाने राजाराम महाराजांना एक लाख रुपयांचे सोने आणि साठ हजार पगोळा किमतीचे जडजवाहीर नजराणा म्हणून पाठवून दिले. राजाराम महाराजांनी खानाला पंधरा हजार पागोड्यांचे जडजवाहीर, एक हत्ती, दोन घोडे, उंट व बैल भेट म्हणून पाठवून दिले. मुघल सैनिक कसेबसे छावणीतून बाहेर पडले. तीन दिवसानंतर मुघल सैन्य वांदिवाशला पोहोचले. औरंगजेब बादशाला जिंजीच्या वेढ्यातील मुघलांच्या बिकट अवस्थेची खबर मिळताच त्याने विजापुरी कर्नाटकाचा फौजदार कासिम खानाला मुबलक रसद आणि मोठे सैन्य देऊन जुल्फिकार खानाकडे पाठवले. कासिम खान कांचीपुरम येथे पोहोचताच संताजी घोरपडे त्याच्यावर तुटून पडले. संताजी घोरपडे आपल्या फौजेसह जिंजीच्या किल्ल्यात आले. संताजी साधे सरळ रणबहादूर गडी, कुठलाही मनामध्ये डावपेच नाही. राजाराम महाराजांच्या निर्णयाने ते अस्वस्थ झाले. दुसऱ्या दिवशी संताजींनी राजाराम महाराजांची भेट घेतली. संताजी महाराजांना म्हणाले, महाराज, तसं काही नाही. अगोदरचा प्रसंग जर आपल्याला लक्षात आला किंवा तो आठवला तरी आपल्या जीवाचा थरकाप उडतो. कारण आपल्या राजांना, संभाजी राजांना कैद केलं त्या औरंग्यानं आणि त्यांना हाल हाल करून मारलं, मराठ्यांचं राज्य बुडवलं. अशा तोऱ्यात तो औरंगजेब बादशाह वावरत होता. ह्याच औरंगजेबाचे संकट झेलत तुम्ही जिंजीस आलात आणि साऱ्या लढाईचा नूरच पालटला. एक वेळ मुघलांना पाठ दाखवून आपण पळत होतो, पण आता परिस्थिती अशी बदलली की आपल्याला पाठ दाखवून मुघल सैनिक पळतात. पण महाराज, यावेळेस आपण असं करायला नको होतं. म्हणजे काय बोलायचं आहे तुम्हाला संताजीराव? स्पष्ट बोला. महाराज, आपल्याला हीच मोठी संधी चालून आली होती बरं का. एवढ्या लवकर आपण त्या मुघलांवर विश्वास ठेवायला पाहिजे नव्हता महाराज. खूप मोठा पाखंडी आहे तो औरंग्या. मुघली फौज अशी आपल्या कचाट्यात सापडली तर त्यांना आपण तशी धर्मवाट का दिली? त्या जुल्फिकार खानाला आपण मदत करायला नको होती महाराज. संताजीराव, आमचा आणि जुल्फिकार खानाचा अंतस्थ सुलूक झाला आहे. आमच्या कठीण प्रसंगात त्यांनी आम्हाला मदत केली होती. आता त्यांच्या कठीण प्रसंगात मदत करणे हा आमचा धर्म मानतो आम्ही. भोसले दिलेल्या शब्दाला कायम जागत आले आहेत. महाराज, तुम्ही बोलता तसं खानाच्या त्या आणि त्याच्या फौजेला वाटत नाही. शहजाद्याला जर आपण ओलीस ठेवलं असतं तर त्या औरंग्याला कोंडीत पाडता आलं असतं. नाहीतर हे खान बापलेक आणि शहजादाला पकडून मुघलांचे तीन मातब्बर आपल्या ताब्यात आले असते तर तो औरंग्या नाक घासत आपल्या पुढे आला असता. आपल्या अटी त्यानं बेशक मान्य केल्या असत्या. संताजीराव, आपल्या वहिनीसाहेब आणि शाहूराजे बादशहांच्या कैदेत आहे हे विसरला वाटतं तुम्ही. शहजादाला कैद करण्याची जर चूक आम्ही केली असती तर त्या औरंग्याने आमच्या वहिनीसाहेबांसोबत आणि शाहूराजांसोबत काय काय केलं असतं? आम्ही जुल्फिकार खानाला वांदिवाशपर्यंत माघार घेण्याची परवानगी दिली आहे. पण महाराज, मी म्हणतो हा सुलूक आपण मोडून टाकू. अजूनसुद्धा वेळ गेली नाही. तो खान आपल्याला आणि आपल्या स्वराज्याला बुडवायला निघाला आहे. निदान स्वराज्याच्या भल्यासाठी तरी हा हुकूम आपण मागं घ्या महाराज. बाकी सगळी जबाबदारी तुम्ही माझ्या अंगावर टाका. संताजी! राजाराम महाराज रागाने जोरात ओरडले. या राज्याचे छत्रपती आम्ही आहोत. जो काही निर्णय आम्ही घेतलाय तो विचारपूर्वकच घेतलाय. आम्ही काही तानुले बाळ नाही. जो आम्ही हुकूम दिला आहे त्यात कोणताही बदल होणार नाही. राजाराम महाराजांच्या अशा बोलण्याचा सेनापती संताजी घोरपडेंना खूप राग आला आणि मनातून ते फार हताश झाले, निराश झाले. सेनापती महाराजांना मुजरा करत म्हणाले, ठीक आहे महाराज, येतो आम्ही. जिंजी किल्ल्याच्या फळावरील कारकुनाने राजाराम महाराज गडावर पोहोचताच त्यांचे कान भरायला सुरुवात केली. बहिर्जी घोरपडे आणि याचप्पा नाईक यांच्या बंडखोरीला संताजी घोरपडे यांची फूस आहे असा कांगावा त्यांनी महाराजांपुढे सुरू केला. राजाराम महाराजांना सुद्धा आता या गोष्टींवर हळूहळू विश्वास बसायला लागला. या दोघांच्या पाठीशी संताजी असल्याशिवाय ते असे धाडस करणार नाहीत याची त्यांना आता खात्री पटू लागली. बहिर्जी घोरपडे व याचप्पा नाईकांच्या बंडखोरीवरून राजाराम महाराज व संताजी घोरपडे यांचा भयंकर वाद झाला. संताजी रागाने जिंजीतून बाहेर पडून महाराष्ट्राच्या रोखाने रवाना झाले. संताजी असे तडकाफडकी महाराष्ट्रातून निघून गेल्याने राजाराम महाराजांनी धनाजी जाधव यांची सेनापती पदावर नेमणूक केली.